त्यामुळे ही कल्पना असलेल्या परिवारातून मी आलेली आहे. आणि इथे मानसिक खच्चीकरण जे आपण म्हणतो ते फॅमिलीकडून करायला सुरुवात झाली होती. आणि मग एक दिवशी मग मी ते ACTVवरचे 60 रुपये घेऊन पळून गेली.
गौरी पुण्यातून 60 रुपये घेऊन निघाल्या, तिथपासून ते आज इथे बसण्यापर्यंतचा प्रवास, त्याबद्दल काय सांगाल?
माझा जन्म पुण्यामधला भवानीपेठ पोलीस लाईनमध्ये झाला. माझे वडील पोलीसमध्ये होते, आई गृहिणी होते. मला मोठी बहीण आहे आणि त्याच्यानंतर मधला एक भाऊ आहे दिनेश, आणि मोठी बहीण शलाका, आणि मी तिसरं अपत्य. घरातल्यांना मी नको होती, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीमध्ये आणि माझ्यामध्ये 10 वर्षाचं अंतर आहे, त्यामुळे त्यांना मी नको होती आणि त्यामुळे मी अनवॉन्टेड बेबी त्यांच्यासाठी पण होती आणि मी फोर्सफुली जगात आलेली आहे. गोडबोले नर्सिंग होममध्ये माझा जन्म झालेला आहे. आणि आमच्या घरामध्ये वातावरण असं होतं की आमच्याकडे कोकणातली, मी रत्नागिरीची कोकणातली आहे, सडामिरा माझं गाव आहे. तर कोकणामध्ये त्यावेळेस जरा गरिबी होती, त्यामुळे कोकणातली 7-8 जणं नातेवाईकांची मुलं आमच्याकडे शिकायला होती, त्यामुळे मी गोकुळात राहिलेली अशी आहे. आणि व्हेरी चांगलं, म्हणजे सदन, म्हणजे 3 तो ॲल्युमिनियमचा मोठा कुकर असायचा, खाली बटाटे, वरण भात. आईने सकाळी बघितलं की एवढा मोठा पिठाचा गोळा आहेच केलेला आहे. त्या घरामध्ये वाढले, म्हणजे खाटेखाली पण 4 भावंडं झोपली आहेत. म्हणजे फ्रीजमध्ये काही असलं तर आपल्याला माहिती असेल की हे सगळ्यांना वाटून आपल्याला जो तुकडा येणार तो आपल्यासाठी आहे. म्हणजे पाहुण्यांनी जरी दिलं तरी आपलं त्याच्यावर लक्ष असायचं की बाबा ह्यातले मला 2च बिस्किट मिळणार आहेत. त्यामुळे ही कल्पना असलेल्या परिवारातून मी आलेली आहे. आणि मग आई वारली, माझ्या आईला सिव्हिअर अटॅक आला, फर्स्ट अटॅकमध्येच ती वारली आणि अक्षरशः माझ्या मांडीवरती वारली. आणि तेव्हा मला असं वाटलं की आईला बरं नाही किंवा चक्कर आली आहे. आणि आई वारल्यानंतर खरंच जग बदलून जातं आणि समजून घेणार तसं कोणी नव्हतं. वडिलांनी मला कधी दुस्वास नाही केला, पण पुरुष आणि त्यात पोलीसवाला, खूप लवकर जीवनसाथी गेला असलेला तो माणूस होता, त्यामुळे तो बोलायचा नाही माझ्याशी. आणि पितृसत्तेमध्ये थोडं हे असतं ना की आपला मुलगा बायल्या आहे.
वय किती होतं आई वारली तेव्हा तुमचं?
मी चौथी पाचवीला असेल तेव्हा, अगदी 8-9.
अगदी 8-9 वर्ष.
आणि मग त्यामुळे ते थोडं जरा हे तर मग, आणि तेव्हा शनिवारी मराठी पिक्चर लागायचा आणि रविवारी हिंदी पिक्चर लागायचा, आमची माती आमची माणसं. आणि मग तेव्हा तो गणपत पाटील आला की माझ्या घरातले माझ्याकडे बघायचे, है ना, की त्यांनी ते ठरवलं होतं की ह्याचं फ्युचर काय आहे.
काय आहे?
आणि मला ते नव्हतं व्हायचं, मला उषा उत्तप व्हायचं होतं, जे सांबा हो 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 करायची, ते गजरे बिजरे लावून मोठे टिकली. I wanted to be a Usha Uthup किंवा नाहीतर इला अरुण, जरा बऱ्यापैकी आर्ट्सला नाही गेली तर कॉमर्सला, तशा पद्धतीने. पण मला ते व्हायचं होतं, मला गणपत पाटील नव्हतं व्हायचं, लक्षात घ्या. आणि इथे मानसिक खच्चीकरण जे आपण म्हणतो ते फॅमिलीकडून करायला सुरुवात झाली होती की ते बोलायचे नाही, पण त्यांना माहिती होतं की हा भातुकली खेळणार, पोलीस लाईनीमध्ये हा मुलींबरोबरच खेळायचा. माझी तेव्हा अर्चना नावाची मैत्रीण होती, तिच्याबरोबरच मी खेळायची, त्यामुळे ते माझ्याशी बोलायचे नाहीत. आणि एवढी ते कट्टीपट्टीतलं अंतर झालं ना घरातल्यांबरोबर की ते बाल्कनीत असते तर मी बेडरूममध्ये, मी बेडरूममध्ये असते तर ते हॉलमध्ये. आणि मग शेवटी ते असतं ना की आकाशी झेप घेरे पाखरा सोनी सोड्याचा पिंजरा, आणि मग एक दिवशी मग मी ते ACTVवरचे 60 रुपये घेऊन पळून गेली. माहिती नव्हतं काय करणार, कुठे जाणार. आणि जेव्हा घर सोडून पळून गेले तेव्हा ऑब्व्हियसली मी हिजडा कम्युनिटीमध्ये गेले, तेव्हा फर्स्ट टाईम कळलं की हा उकडा तांदूळ आहे, हा कुरमुरा नाही आहे. लाईफ बॉय साबण मी आयुष्यात पहिल्यांदा तेव्हा बघितला. आमच्याकडे तर संतूर मम्माच होती ना आमची, त्यामुळे एवढ्या गोष्टी. आणि नंतर दुसऱ्याच्या गोदडीवर त्यांच्या उशेंवरती झोपताना वास येणं, या सगळ्या म्हणजे एवढं सोपं नसतं. पण का कुणास ठाऊक मी घर का सोडलं ह्याचं जर आत्ता उत्तर सांगितलं तर मला खरंच, आणि मी स्वतःशी माझी प्रामाणिक आहे, मला घुसमट होत होती. कारण की it was दोघांना त्रास होत होता, ते न बोलणं, ते कट्टीबट्टीचा त्रास. आणि आज मला जर तुम्ही Gauri Sawant म्हणून विचारलं तर मी ह्या सगळ्यांना कारणीभूत समजते, या पांढरपेशा समाजाला जो आज मला इथे ऐकायला बसलेला आहे. कारण की आपल्याकडे मेंटल हेल्थ किंवा जेंडरवरची वगैरे काही शिक्षण नसतं. माझा मुलगा बायल्या आहे त्यामुळे माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न होणार नाही, ती भीती. आज जरी आपल्याकडे मेंटल हेल्थ किंवा त्या गोष्टी आहे स्वास्थ्याच्या ह्याच्यामध्ये, त्यावेळेस ते नव्हतं. आणि मग पुरुष प्रधान आपला समाज कशाला म्हणतो? समाज हे आई वडील बहीण भावंडा पहिला समाज असतो, दुसरा समाज नातेवाईक असतो, आणि तिसरा आता जे तुम्ही मला रक्तबंबाळ करायला बसतात ना ते समाज आहे. आणि आम्ही ह्या समाजातून किकड आउट झालेले आहेत. म्हणजे माझ्यासारख्या सगळ्या ज्या गौऱ्या आहेत ना, ज्या सिग्नलवरती भीक मागताना किंवा तुमच्या अंगावर येतात, त्या सगळ्या कुठेही हिजड्यांनी आम्हाला जन्म नाही दिलाय. सोकॉल्ड आईवडिलांनी, स्त्री पुरुषांनीच आम्हाला जन्म दिलेला आहे. पण घरच्यांनी न स्वीकारल्यामुळे, प्री प्रेशर सोसायटीच असल्यामुळे की बाबा बहिणीचं लग्न कसं होणार, तू असा आहेस तर आमच्याशी संबंध कोण ठेवणार, आमची नाचक्की होणार, आपल्या सात पिढीत असं कोणी झालं नाही. मग त्यापेक्षा ते तिहांजली देतात ना, ते तसं झालेलं आमच्या लोकांविषयी. आणि त्यामुळे घर सोडून पळून आली. आणि मग वाऱ्यावरची वारा, तुटलेली पतंग जशी आकाशामध्ये हेळकावणी खात खात, मग मागे लागलेल्या काट्या, मागे लागलेली ती पोरं, तसं आयुष्य कुठेतरी एखाद्या झाडाला लागलं तर लागलं, तसं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.